थंडीमध्ये गरम गरम तळणीचे पदार्थ खायला आपल्या सगळ्यांना खूप जास्त आवडतं. आज आपण कुरकुरीत गाड्या मिळतात तसे वाटलेल्या डाळीचे मुगाचे वडे पाहणार आहोत. वडे करायला खूप सोपे आहे, खायला खूप छान लागतात. साधी आणि सिंपल रेसिपी आहे, मोजक्या साहित्यात तयार होते. चला करूया. इथे मी 100 ग्राम मुगाची डाळ स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून घेतली. 2 तासाकरता पाण्यात भिजत ठेवली. डाळ भिजवण्याची एवढीच पूर्वतयारी करायची. तुम्ही या ठिकाणी सालाची मुगाची डाळ पण वापरू शकता. मुगाची डाळ असल्यामुळे पटकन भिजते, पण तुम्हाला यापेक्षाही लवकर भिजवायची असेल तर हलकंसं कोमट पाणी करायचं, त्यामध्ये डाळ भिजू घालायची, मग पटकन भिजते. डाळ भिजवताना कुठल्याही वाटीच्या प्रमाणानुसार डाळ भिजत ठेवायची, म्हणजे क्वांटिटी कमी जास्त होत नाही. डाळ भिजून फुलून जास्त होते, त्यामुळे डाळ ही मोजूनच भिजू घालायची. ते डाळ आपली छान भिजलेली आहे. मिक्सरला आपल्याला जाडसर वाटून घ्यायची. त्याकरता मिक्सरचं जार घेतलं, पाणी निथळून डाळ या मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायची आहे. पाणी अजिबात जाऊ द्यायचं नाही. ही डाळ अशीच छान वाटली जाते. यामधले 2 चमचे अख्खी डाळ मी बाजूला काढून ठेवते. नंतर आपण पिठामध्ये ही अख्खी डाळ घालणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला काही वाटण्याचं साहित्य घालायचं आहे. साधारण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता किंवा लाल तिखटाचाही तुम्ही इथे वापर करू शकता. कोथिंबीरच्या काड्या घालायच्या आहे, कोथिंबीर पण घालू शकता. 1 चमचा अख्खे धने घातलेले आहे, धने इथे आपण कच्चे वापरले. सोबत 1 चमचा आपल्याला जिरे घालायचे, जिरे देखील कच्चेच वापरले. असं जाडसर असं दळून घ्यायचे, खूप जास्त बारीक दळायचं नाही, पाणी अजिबात घालायची गरज नाही. पाणी न घालताच ही डाळ छान वाटल्या जाते. आता ही वाटलेली डाळ एखाद्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. पुढचं साहित्य याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून घेतला. सोबत एक मोठी वाटी आपल्याला इथे पालक घालायचा आहे. त्याच वाटीनं एक वाटी कोथिंबीर घालायची. सगळं साहित्य बारीक चिरून घेतलेलं आहे. सोबत चवीपुरतं मीठ घालायचे, हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला जसं पीठ बसेल तसं याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पीठ मी याच्यामध्ये घालून घेते आणि जसे आपल्याला वडे तयार बनवता येतील त्या पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचे. मस्त हाताने मिक्स करायचे, सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. जसं लागेल किंवा जेवढं लागेल तेवढं पीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलं. मग अशी डाळ आपण ठेवलेली ती डाळ याच्यामध्ये घालून घेते आणि पुन्हा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पीठ लागणार आहे, तर थोडं पीठ मी याच्यामध्ये घालून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद राहिली होती, हळद घालून घेते. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्या हातावरती वडे तयार होतील असं पीठ घट्ट करायचे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचे. एक एक वडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे, एकदम वडे करून ठेवायचे नाही. अशा प्रकारचं घट्ट असं पीठ मळून घेतलं. आता आपल्याला वडे लगेच तळून घ्यायचे. गॅसवरती कढई ठेवली, तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. एक एक वडा याच्यामध्ये सोडायचा आहे. जमेल तेवढा पातळ वडा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे तो तेल पण खूप जास्त शोषून घेत नाही आणि छान असा कुरकुरीत तयार होतो. आता साधारण एक 4-5 वडे मी घातले. 2-3 मिनटं आपल्याला अजिबात हात न लावता वडे पूर्ण व्यवस्थित सेट होऊ द्यायचे. त्यानंतर दुसऱ्या साईडनं पलटून घ्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता पातळ असे वडे मी तेलात सोडलेले आहे. वडे सोडताना आपल्याला पाण्याचा हात घेऊनच वडे तेलामध्ये सोडायचे, म्हणजे मग ते पटकन तेलामध्ये सुटले जातात.
आणि खालीवर करून दोन्ही साईडनं छान असा रंग बदलेपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचे. मस्त हे वडे बाहेरून कुरकुरीत तयार होतात, आतमध्ये मस्त खुसखुशीत तयार होतात. छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचे. खूप मस्त लागतात हे वडे. आता हे वडे छान झालेले आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम पद्धतीनं पुन्हा आपण असेच वडे तयार करून तेलामध्ये सोडणार आहोत. हे वडे खायला तुम्हाला वेगळी अशी चटणी लागणार नाही, अगदी असेही खाऊ शकतात किंवा टमॅटो सॉससोबत पण तुम्ही खाऊ शकतात. खूप मस्त लागतात, लहान मुलांना तर खूप आवडतील, मोठ्यांना देखील आवडतील. रेसिपी साधी सोपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.